तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी निवेदन दिल्यानंतर अधिकाऱ्यांच्या सोबत नगरसेवक नागरिकांची चर्चा

डबल डायरच्या ठिकाणी सिंगल डायला केले मग इन्क्वायरी केला मी म्हणतो मी काय सांगतो करा करून फोटो पाहिजे घ्या करून द्या करून द्या करून द्या एवढं फोटो पाहिजे ना आणि सर फोटो घ्या करून द्या मी बी एस एस आहे त्यांचा बी काय माहिती ह्याच्यामध्ये एलसी मध्ये दोन आहेत एक डोंगरी क्रास फाईल पाहिजे त्यांचा गोसावी आहे

ನೀವ್ ಆರ್ಡರ್ ಮಾಡ್ರಿ ನೀವೇ ಎಲ್ಲಾ ಕಡೆ ಹೋಗೋಕೆ ಸಾಧ್ಯ ಸರ್ಕಲ್ಗೆ ಆರ್ಡರ್ ಮಾಡ್ರಿ ವಿತ್ ಫೋಟೋ ನೀ ಸರ್ವೆ ಮಾಡಿ ರಿಪೋರ್ಟ್ ಸಬ್ಮಿಟ್ ಮಾಡಕ್ ಸರ್ दारू नाही ए इन्न मुंद चिंची दोस्त बंदा लिटर मध्ये इबर तो सही एक बात ಹೇಳ್ತೀನಿ ಇವರಿಬ್ಬರು ಕೂಡಿ ಬಂದ್ರೆ ನಾ ಕೂಡೋಣ ಏ ಇಲ್ಲ ಇಬ್ರು ಕೈಯಲ್ಲಿ ಸಾಕು ಮರಳಿ ತಿನ್ನಕ್ಕೆ ಬರದೆ ಇತ್ತು ನೋ ನೀ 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 ನಾನು ಹೇಳ್ತೀನಿ ಇನ್ನ ಕ್ಯಾ कसा ಹೇಳ್ತೀನಿ मी बघतो சேனಲ್ ಲ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕೆल्यामुळे बातम्या ಅಪ್ಡೇಟ್ तुमच्यापर्यंत ಲವಕರ್ ಪೋಸ್ಟ್ ದೇಲಿ